नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण हेल्दी असे पालक पराठे बघणार आहोत. पालकचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. आठवड्यातून कुठली पण तुम्ही एक हिरवी पालेभाजी खाल्लीच पाहिजे. त्याच्यामुळे आज मी तुमच्यासोबत एकदम असा हेल्दी पालक पराठा शेअर करणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले जे की तुमचा पराठा आहे छान असा बनेल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पालक पराठा बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. अगदी मोजकं साहित्य आहे. तर अर्धी गड्डी एवढा मी पालक घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 6 ते 7, आलं घेतलेलं आहे 1 इंच, मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला आलं, लसूण, मिरची आणि जिरं एकत्रच घालून आधी त्याचं बारीक असं बनवून घ्यायचं आहे. तर इथं पाल न घालता आपल्याला आधी हे बारीक करून घ्यायचं आहे. पालक घातल्यावर काय होतं, मिरची हे आलं बारीक होत नाही, त्याच्यामुळं आधी ह्याचा असं बारीक ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथं मी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो पालक आहे तो घ्यायचा आहे. तर इथं मी स्वच्छ धुवून असा कट करून घेतलेला आहे. तर इथं आपल्याला कट करायच्या आधीच धुवून घ्यायचा आहे. आणि इथं बघू शकता अजिबात इथं जी शिजवायची वगैरे काही गरज नाही. तर आता मी छान असं हे बारीक करून घेते. पालक तर चांगला बारीक करून झालेला आहे. आता इथं आपण पीठ घेऊया. तर इथं मी अजून 2 प्रकारचे पीठ घेतलेले आहे, ते कुठलं ते तुम्ही नंतर बघाच. आता इथं मी 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून मी इथं स्वच्छ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला 2 मोठे चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे आपला जो पराठा आहे तो छान असा खुसखुशीत होतो. आता हे बेसन पीठ घातल्याच्या नंतर आपल्याला हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ जास्त घालायचं नाही, नाहीतर एकदम असे कुरकुरीत असे कडक असे होतात, त्याच्यामुळे जास्त नका घालू, 1च चमचा घाला. आता इथं आपले हे पीठ तर घालून झाले आणि या काही आपण सुके मसाले पण घालणार आहोत. इथं मी 2 चमचे एवढं आपले पांढरे तीळ असतात ते घातलेले आहेत. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तर चालेल, पण खूप छान असं लागतं पण आणि दिसतं पण. आता ह्याच्यात आपण काही सुके मसाले घालणार आहोत. इथं मी अर्धा चमचा एवढी हळद घातलेली आहे. आता इथं मी 1 चमचे एवढं मिरची पावडर घालणार आहे. तर इथं आपल्याला फक्त कलरसाठी मिरची पावडर घालायची आहे. तिखटासाठी आपण तर हिरवी मिरचीचा वापर केलेलाच आहे, नसेल घालायची नाही घातली तरी चालेल, पण इथं मी 1 चमचे एवढा मिरची पावडर घातलेला आहे. दिसायला पण खूप छान लागतं आणि टेस्ट पण मस्त लागते. आता ह्याच्यातच मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तर बघू शकता हातावर असा घेऊन आपल्याला क्रश करायचा आहे. बेसन पीठ वापरल्यामुळे ओवा अवश्य घाला आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. आता इथं हातावर क्रश करून घातलेला आहे. आता ह्याच्यातच आपण चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर मीठ जरा रोजच्या पेक्षा जास्तच घाला.
आता इथं सर्व जिन्नस आता मी मिक्स करून घेतलेले आहे. तर चमच्या साहाय्याने सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जी आपण आता पालकची पेस्ट बनवली होती ती संपूर्ण घालून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर इथं नाही आपण पालक शिजवून घेतलेला आहे, नाही जास्त कुठली मेहनत आहे, फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून आपला हे पराठा आहे तो छान असा तयार होतो. आता इथं मी हे तर मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून परत हे घालून घेत आहे. लागलेच तर नंतर तुम्ही आपलं साधं पाणीसुद्धा वापरू शकता. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आता हे जे परत हे छान असं पीठ आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं चमच्या साहाय्याने न करता आपल्याला हाताने एक जीव असा ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता, वाटलंच तुम्हाला कोरडं तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन परत मळू शकता, पण त्याची काही आवश्यकता नसते, त्याच्यामुळं अशा ह्याच्यातच तुम्ही मळून घेऊ शकता. तर चला आता संपूर्ण जे पीठ आहे ना, पाणी लागेल तसं मी हे पीठ छान असं चपातीला जसं लागतं तसं हे मळून घेते. अशा प्रकारे इथं मी जे पालकचं पीठ आहे ते छान असं भिजवून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला तेल लावून 15 ते 20 मिनिटासाठी हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले पराठे आहेत ना छान असे होतात. आता इथं तेल लावून परत एकसारखा असा गोळाही मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी भिजवून घेतलेलं आहे. जसं आपण चपातीला भिजवतो तशाच प्रकारे भिजवलं आहे, जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण घट्ट नाही. तर छान असं हे इथं मी मळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला असं झाकून ठेवून 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं झालेले आहेत, आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. आता इथं आपण पराठे तयार करायला घेऊया. तर तुम्हाला किती छोटा किंवा मोठा करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही इथं पीठ घेऊ शकता. तर इथं मी जेवढे आपण चपाती करतो ना तेवढंच मी करणार आहे, नाहीतर काय होतं माहिती आहे का, छोटा केला तरी मुलं एकच खातात आणि मोठा केला तरी एकच खातात, म्हणून मी जरा थोडासा मोठाच इथं पराठा करणार आहे, जेणेकरून मुलं आहे तो संपूर्ण असा पराठा फिनिश करतील. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी किचन वाट्यावरच हा पराठा आहे तो लाटून घेतलेला आहे. इथं आपल्याला घडी घालायची नसते पराठा बनवताना, तर असंच इथं मी पिठाच्या साहाय्याने जो पराठा आहे तो छान असा लाटून घेते. तर किचन वाटा इथं मी स्वच्छ पुसून घेतलेला होता, त्याच्यामुळे किचन वाट्यावर रोज मी चपाती वगैरे बनवते. तर बघू शकता अशा प्रकारे इथं माझा पालक पराठा आहे तो छान असा लाटून झालेला आहे, मस्त असा झालेला आहे. जास्त पण पातळ करायचा नाही, नाहीतर काय होतं एकदम कडक असा होतो. मीडियम साईजचा इथं मी पराठा लाटून घेतलेला आहे. तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे. आता आपल्याला पराठा आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी आधीच तव्याला तेल लावून घेतलेलं होतं, नाहीतर काय होतं चिटकून बसतो. आणि तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे स्टार्टिंगला, आणि मगच हा पराठा आहे तो घालून घ्यायचा असतो. आणि गॅस कमी करून मग आपल्याला छान असा खरपूस असा हा पराठा आहे तो भाजून घ्यायचा आहे. जास्त घाई गडबड करू नका आणि फुल गॅसवर पराठा भाजू नका. इथं आता एका बाजूने छान असा खरपूस झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण छान असा भाजून घेऊया. आणि इथं लक्षात ठेवायचं आपल्याला पराठ्याला तूपच लावायचं असतं, तेल लावू नका. तूप लावल्यामुळे अजूनच आपला पराठा आहे तो हेल्दी तर बनतो आणि टेस्ट पण अप्रतिम लागतो. इथं पराठा दोन्ही बाजूने छान असा शेकून झालेला आहे. आता इथं मी तूप लावून घेते. तर तूप भरपूरच लावा, जेणेकरून छान असा आपला पराठा लागतो. आणि असे तर मुले खातच नाही, त्याच्यामुळे असं तरी त्यांच्या पोटात तूप जातं, त्याच्यामुळे भरपूर असं तूप लावा. आणि बघू शकता मस्त असा खरपूस आता आपला पराठा आहे तो भाजून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूनी छान असा आपला पराठा भाजलेला आहे. आता या प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे पण राहिलेले सर्व पराठे मी अशाच प्रकारे बनवून घेते. हेल्दी असे आपले पालक पराठे तयार झालेले आहेत. शॉर्ट ब्रेकसाठी इथं आपण झटपट असे पालक पराठे बनवू शकतो. नाही आपल्याला पालक शिजवायचा आहे, नाही कुठली जास्त मेहनत आहे. पटकन आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून पिठामध्ये फक्त मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपला पालक पराठा आहे तो तयार होतो. मस्त असा मऊ लुसलुशीत आपला पालक पराठा तयार झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.